नाशिवंत देह जाणार जाणार हा तो निराधार स्वप्नवत. अभ्रेची छाया क्षणिक साचार तैसा हा प्रकार नाशिवंत. मृगजळाचे जीवन क्षणिक निर्धार तैसा हा विचार व्यर्थ सर्व. एका जनार्दनी नाशिवंतासाठी केवढी आटाआटी प्राणी करती. नाशिवंत धन नाशिवंत मान नाशिवंत जाण काया सर्व. नाशिवंत देह नाशिवंत संसार नाशिवंत विचार न करती. नाशिवंत स्त्री पुत्रादिक बाळे नाशिवंत बळे गळा पडती. एका जनार्दनी सर्व नाशिवंत एकची शाश्वत हरिनाम. रडती रांडापोरे नाशिवंतासाठी केवढी आटाआटी जीवी होसी. कुडीसी मरण नकळेची जाण आत्मा अविनाश परिपूर्ण स्वयंज्योती. एका जनार्दनी नाथिलाची भास विठ्ठल नामे सौरस न घे कोणी.